ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील सोहम अभ्यास या भागातील प्रकरण 5वं, सोहम साधना एक चिंतन याचा भाग 5वा. एखादा साधक किती तास ध्यान लावून बसू शकतो त्यापेक्षा त्याची संसारातली आसक्ती कमी कमी होत चालली आहे का, त्याचा मीपणा अहंकार नष्ट होऊ लागला आहे का, तम रज आणि सत्व गुणांच्याही पलीकडे तो जात आहे का, विश्वी विश्वंभर जनी जनार्दन पाहण्या ओळखण्याची अवस्था त्याला प्राप्त झाली आहे का, या कसोट्यांवर त्या साधकाची प्रगती अधिकार मोजला पाहिजे. सोहम ध्यान हे केवळ मठामंदिरातच केलं जातं असं नव्हे. आसनी शयनी लोकांती एकांती अखंडपणे त्या श्रीपतीला आठवलं जात असेल तर ते सोहम ध्यानच आहे. मन उन्मन होऊन शेवटी ध्याता ध्यान ध्येय पूर्ण एक होऊन जाणं ही या साधनेची परिणती आहे. चालता बोलता न ढळे आसन, न भंगे ते मौन कदाकाळी, अशा अवस्थेप्रत पोहोचणं हे या साधनेतलं अंतिम साध्य आहे. त्या अंतिम अवस्थेत प्राप्त होतो तो केवळ आनंद, प्रसन्नता यांना प्राप्त होतो आणि त्याच्याकडून दिला घेतला जातो तोही आनंद आणि प्रसन्नताच. सोहम साधकाची भक्ती हाही इथं एक महत्त्वाचा विचार करावयास हवा. ईश्वरापेक्षा स्वतःला भिन्न न समजता सर्व विश्व हे चैतन्यान्वित आहे, ईश्वर रूपच आहे, अशा अद्वैत जाणीवेनं उपासना करणं हा एक श्रेष्ठ भक्तीचा प्रकार आहे. या भक्तीनंच ईश्वर भक्तावर प्रसन्न होतो. या भक्तीहून भगवंताला अधिक प्रिय असं काहीही नाही हे भगवंतांनी स्वमुखानंच मान्य केलंय. ज्ञानेश्वरीत 12व्या अध्यायात भगवंत अर्जुनाला हे भक्तिरहस्य समजावून सांगताना म्हणतात, अगा मानस हे एक माझा स्वरूपी वृत्तिक करूनी घाली निष्टंक बुद्धी निश्चयेसी, इये दोन्ही सरिसी मज माझी प्रेमेसी रिगाली तरी पावसी माते तूगा. जे मन बुद्धी इही घर केले माझ्या ठाई, तरी सांगे मज काई मी तू ऐसे उरे. म्हणोनी माझिये स्वरूपी मनबुद्धी इये निक्षेपी येतुलेनी सर्वव्यापी मीची होसी. पुढे 14व्या अध्यायातही म्हणजे ओवी क्रमांक 381 ते 384 आणि त्याच्या पुढे भगवंत म्हणतात, या कारणे भेदाते सांडूनी अभेदे चित्ते आपणा सकट माते जाणावेगा. पार्था सोनयाची टिक सोनयासी लागली देख तैसे आपण पे आणिक मानावेना. तेजाचा तेजौनी निघाला परी तेजीची असे लागला तया रश्मी ऐसे भला बोधू हो आवा. प्रतिबिंबौनी बिंबवरी प्रभेची जैसी उजरी ते सोहम वृत्ती अवधारी तैसी होय. अभेद भक्तीनं अनन्यता प्राप्त होते. पुढे 18व्या अध्यायातही या ज्ञानभक्ती सहज भक्त एकवटला मज मीची केवळ हे तुझ श्रुतही आहे असं निर्धारपूर्वक सांगितलंय. ज्ञानिया तो आत्मा माझा हे आपण का म्हणतो, याचं कारण हे वरील रहस्यच आहे असा खुलासाही भगवंतांनी केलाय. ज्ञानी इयते स्वसंवित्ती शैव म्हणती शक्ती आम्ही परमभक्ती आपुली म्हणे असा ऐक्य समन्वयही भगवंतांनी उद्घोषिला आहे. तसंच मग अभिन्ना इया सेवा चित्त मियाची भरेल जेधवा माझा प्रसादू ते धवा संपूर्ण जाहला असा निर्णयही दिलेला आहे. सोहमचं अखंड ध्यान झालं पाहिजे असा स्वामींचा उपदेश आहे. अंतरी संतत करी सोहम ध्यान हा त्यांचा अभंग प्रसिद्ध आहे. संतत ध्यान कसं करावयाचं, तर सोहम हा सतभाव आहे. या सतभावाचं निरंतर स्मरण म्हणजे सोहम ध्यान. सत सार आहे, असत असार आहे. सत असीम आणि अनाम आहे, असत सीमित आणि नाममय आहे. म्हणून त्या परमात्म्याचा तत् असा उल्लेख केला जातो.
सोहम ध्यानानं त्याचं स्मरण होऊ शकतं. खरं स्मरण मौनानंच होऊ शकतं. त्या निशब्द अवस्थेत प्रवेश करायचा आहे. चित्तशुद्धी झाल्याशिवाय हा प्रवेश होऊ शकत नाही. चित्तातील विक्षेप सहजासहजी नाहीसे होत नाहीत. म्हणून सद्गुरू कृपाशक्तीची नितांत गरज साधनेत असते. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.